माझं नाव भीमरावसोनवणे वासडीकर. या ठिकाणी मी माझी एक छोटीशी रचना किलबिल सादर करीत आहे. कुठेतरी हरवली किलबिल पाखराची, कुठेतरी हरवली किलबिल पाखराची, किती मारतो मी हाक साद नाही लेकराची. असे कसे हो घडले, असे कसे हो घडले, किती होता तो हुरूप, आता फक्त कोंड मारा बसा लागे गुपचूप. आता फक्त कोंड मारा बसा लागे गुपचूप. आज गोकुळ सगळं कसं भासत उदास, कधी येई माझा कान्हा मना लागली आस. कधी येई माझा कान्हा मना लागली आस. गोड बोलून आम्हास आला धावून अक्रूर, गोड बोलून आम्हास आला धावून अक्रूर, बाळ माझा सुकुमार त्याने नेला खूप दूर. काळ वैरी भयानक, काळ वैरी भयानक, त्याने त्यास साथ दिली, एका क्षणात गलका जीव होई वर खाली, एका क्षणात गलका जीव होई वर खाली. रस्ता विसरे घरचा, रस्ता विसरे घरचा, आता नाही कधी भेट. रस्ता विसरे घरचा, आता नाही कधी भेट. बाळ गेला दूरदेशी त्याची पाहतो या वाट, बाळ गेला दूरदेशी त्याची पाहतो या वाट. नमस्कार.